पण त्याच सोहळ्यामध्ये पण त्याच सोहळ्यामध्ये संजय दीना पाटील
नाही झालं अजून.
शिवभोजन योजना ज्या आहे,
असतील ना, पण ते कोणासाठी केलेले हे विचारत ना, ते कदाचित पवार साहेबांसाठी केले असतील.
उपस्थित असतात. तुम्ही आज पवारांना भेटणार आहेत का?
नाही, आज नाही भेटणार आहे.
आदित्यजी, शिव भोजन योजना जी आहे आमच्या सरकारच्या सुरू होती, पण आता हे वर्तमान सरकार जे आहे ते बंद करत आहे, त्यामुळे सर्वसामान्यांना अडचणींना पुढे जावं लागतं.
नक्कीच शिवभोजन योजना असेल किंवा आपण एस टीची दरवाढ देखील पहा, बी एस टीची दरवाढचा प्रस्ताव येत आहे. मुंबईमध्ये अदानी कर लावणार आहेत, कारण जी देवनारची जागा त्यांनी ढापलेली आहे ते कचरा स्वच्छ करण्यासाठी जवळपास तीन हजार कोटीचा खर्च येणार महानगरपालिकेवर. प्रायव्हेट जमीन, आता अदानीची जमीन स्वच्छ करणार महानगरपालिका. हे तीन हजार कोटी आणायचे कुठून? तर आता युजर फी प्रत्येक घरावर, प्रत्येक मुंबईकरावर प्रस्तावित केलेली आहे. आम्ही याचा तर कडाडून विरोध करणार आहोत, कुठेही मागे हटणार नाही. आमच्यासोबत ज्यांना यायचं असेल, मुंबईकरांच्या हितासाठी असेल, महाराष्ट्राच्या हितासाठी ते येतील, जे नसतील ते ह्या सगळ्या गँगबरोबर राहतील. पण तुम्ही एक सांगतो तुम्हाला, जसं हे शिवभोजन थाली ही ते आता बंद करतायत, तसंच आपल्याला आठवत असेल, आपल्याच माध्यमातून मी ऐकलं, मागच्या आठवड्यात दोन बातम्या महत्त्वाच्या आल्या. साधारणपणे एकोणऐंशी कोटीचा खर्च राज्य सरकारने केलेला आहे काही राजकीय नेत्यांच्या साखर कारखान्यांच्या थकबाकीसाठी. आणि दुसऱ्या दिवशी बातमी होती की पन्नास कोटी नाही म्हणून मध्यभोजनामधलं अंड आणि खीर लहान मुलांचीही बंद केली. म्हणजे ज्या राजकारण्यांचे साखर कारखाने आहेत त्यांची पोटं भरलेली आहेत, त्यांच्यासाठी तुमच्याकडे एकोणऐंशी कोटी आहेत भाजपकडे, सरकारकडे. पण ज्या लहान मुलं, अनेक लहान मुलं मुली जे शाळेमध्ये मिड डे मीलसाठी येतात त्यांना देण्यासाठी तुम्हाला पन्नास कोटी नाहीत अंड आणि खीरसाठी. हे कुठचं शासन झालं? मग करा ऑपरेशन टायगर करा, ऑपरेशन लोटस करा, कितीही करा, पण जर तुम्ही लहान मुलांच्या मिड डे मीलमधून अंड आणि खीर काढताय आणि राजकीय लोकांची थकबाकी भरताय, हे कुठचं ऑपरेशन आहे?
काल राऊत साहेबांनी काल राऊत साहेबांनी जी भूमिका मांडली, राऊत साहेबांनी काल.
बघा, हे जे पळून जातात ना, हे जय महाराष्ट्र, हे जय गुजरात वगैरे करतात, जय भाजप करतात.